भिवंडी तालुक्यातील आतकोली गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळ आतकोली यांच्या पुढाकाराने गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताहानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन, पालखी सोहळा, कालाचं कीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाले. यावेळी संपूर्ण गावातील पंचक्रोशीतील नागरिक, वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळ आतकोली यांच्या वतीने करण्यात आले. मोठ्या गुणा व गोविंदाने गावातील ग्रामस्थांनी या सर्व अखंड हरिनाम सप्ताहाचा सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये पार पाडला.
आमच्या गावात हा सप्ताह गेली पंधरा सोळा वर्ष अविरतपणे आणि अखंडितपणे यशस्वीपणे पूर्ण होत असतो आणि हा आज शेवटचा दिवस आहे, अडीच दिवसाचा सप्त्याचा, तो आज यशस्वीपणे पार पडलेला आहे. त्यासाठी मी खरा अर्थ ग्रामस्थांचे आणि परिसरातील पंचक्रोशीतील वारकरी संप्रदायातील जे संत मंडळी आहेत यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर आभार मानणं ऍक्च्युली हा काम कार्यच हे असं आहे की ते ग्रामस्थांचं आहे, तरी पण मी अगदी प्रयत्न करतो. ग्रामस्थांचं खूप मोठ्या प्रमाणात सहकार्य आम्हाला लाभतं. त्या अनुषंगाने त्यांची जी उपस्थिती असते ती वाखणण्याजोगी असते आणि त्या त्याच्या बळावर हे कार्य यशस्वीपणे पार ओढत असते आणि बाप्पाचा, गणपती बाप्पाचा आशीर्वाद जरा सर्वांना लाभतच आहे. त्यांच्याच प्रेरणेने, त्यांच्याच आशीर्वादाने हे कार्य पुढे जात आहे आणि हे पुढे अविरतपणे चालू राहील अशी मी इच्छा व्यक्त करतो. खरं तर ही मोठी समस्या आहे आज आपल्या जगासमोर, देशासमोरच. अगदी हिंदूंना कुठेतरी चिरडलं जात आहे. अगदी अल्पसंख्याक असलेले समाज सुद्धा आज हिंदूंवर अन्याय करायला लागलेला आहे आणि हा हिंदू खऱ्या अर्थाने एकत्रित यावा यावा या माध्यमातून, अगदी नाम सप्ताहाचं माध्यम असेल या माध्यमातून हिंदू एकत्र यावा, त्यातून जनजागृती व्हावी आणि समाजाला कुठेतरी योग्य दिशा मिळावी, हिंदू समाज हा संघटित व्हावा यामागचा हा हेतू आहे. आणि सर्वांनी एकत्र येऊन हे कार्यक्रम, असे धार्मिक कार्यक्रम पुढे न्यावेत अशी मी बाप्पासमोर विनंती, बाप्पालाच विनंती करतो. अशी शक्ती, असं बल आम्हाला दे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. कारण लहान मुलगा आहे तो माझ्या वजनापेक्षा जास्ती वजन झाला त्याचा, नाही का, म्हणून सर्वांना माहीत आहे. म्हणून हे कर्तव्य आपल्या मुलाचं आहे. भगवान श्रीकृष्णाच्या बापाच्या नाकामध्ये तोंडामध्ये पाणी जातो आणि भगवंताला वाटलं माझ्या वडिलांचा अपमान होतो. यमुना यमुना मातेला भगवंताचं दर्शन पाहिजे होतं, त्याच्याकरिता त्या वाढत होत्या. लक्षात घ्या, मातेला दर्शन दिलं पाहिजे. भगवंताने पाय काढला, एक करंगोली लावली, लावली करंगोली यमुना.
मेले मेले असे म्हणू लागले. मुंच मुंच सोड सोड कृष्णा सोड. भगवंत म्हणतात मी आधी कोणाला धरत नाही आणि धरला तर मेल्याशिवाय सोडत नाही. विठ्ठला विठ्ठला. झाला जरा नावाचा व्याध. म्हणून भगवंताने आपुला म्हणजे आपण बोललेलं ते त्याने सत्य केलं. विठ्ठला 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 करतात अभंगाचं.
तुका म्हणे तुझा वर्णिती पुरा.
काला दिलेला आहे. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. पंढरीनाथाने प्रसाद दिलेला आहे. अजून कोणी दिलेला आहे तर ज्ञानोबारायांनी दिलेला आहे. एकच
टाली झाले चंद्रभागे वाळवंटी.
बालकृष्ण भगवान
तुम्ही वारे दोई कडे दोईचा गोपाळ, तुम्ही वारे दोई कडे मुख तुका म्हणे हाती ठोका अनेक म्हणून दिले का. तुम्ही वारे दोई कडे मुख पसरोने कंठी धरिला कृष्ण संभ्रम. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती.
शांताराम सदू राऊत एक हजार एकशे अकरा, एकनाथ शंकर राऊत एक मेंढू सपाट एक हजार रुपये, चंद्रकांत गौरू गवाले एक हजार एकवीस, पंडित राऊत एक हजार रुपये, सुरेश कान्हा भोईर एक हजार एक.
मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.